कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. चला, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ती होती एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसची एक संध्याकाळ. मी नेहमीप्रमाणे आयपॅडवर एडिटिंग करत बसलो होतो आणि अचानकच आयपॅडवर एक पिंक लाईन आली. पहिला मला वाटलं हा एखादा ग्लिच असावा, म्हणून iPad मी एकदा रिस्टार्ट करून बघितलं, तरी पण आयपॅडवरची पिंक लाईन काय गेली नाही. मग मला समजलं हा एक सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम नाही आहे, हा एक हार्डवेअरचा प्रॉब्लेम आहे. आणि मग मला खूप टेन्शन आलं. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे मित्रांनो, कारण आज आपण यात बघणार आहोत ऍपलची आफ्टर सेल सर्व्हिस नक्की कशी आहे. चला तर मग सुरू करू. पहिली गोष्ट, आपल्याला आलेला प्रॉब्लेम हा हार्डवेअरचा होता आणि त्यामुळेच मला टेन्शन होतं की आता हा वॉरंटीत कव्हर होणार का नाही. प्रॉब्लेम तर आलाच होता, आता फक्त आपल्याला सोल्युशन हुडकायचं होतं. मग मी एक सोपा पर्याय निवडला. मी डायरेक्ट गुगलवर गेलो आणि तिथं सर्च केलं. पण इथं पण एक अडचण, मी राहतो सांगलीत आणि सांगलीत किंवा सांगलीच्या जवळपास तुम्हाला एकही ऍपलचं ऑफिशियल सर्व्हिस सेंटर भेटत नाही. मग मी थोडं कोल्हापूरच्या साईडला सर्च केलं, तिथं आपल्याला सर्व्हिस सेंटर मिळाले, पण तिथं पण एक गोची, ते ऍक्च्युअली रिसेलर्स होते, तिथं सर्व्हिस सेंटर नव्हतं. त्यानंतर मी आणखी थोडी शोधाशोध केली. मग मला शेवटी कोल्हापूरच्या रिलायन्स मॉलमध्ये एक ऍपलचं ऑफिशियल सर्व्हिस सेंटर भेटलं, पण तिथं पण त्यांचा ऑनलाईन फोन नंबर बंद. आता माझ्या डोक्यात एक नवीन विचार, हे सर्व्हिस सेंटर चालू असेल का नाही आणि आपली फेरी वाया गेली तर? हाच विचार करत असताना मला एक आयडिया आली. मी लगेच Apple support app एकदा कन्फर्म करून घेतलं की हे सर्व्हिस सेंटर चालू आहे का नाही. पहिला दिवस तर आपला फक्त इन्फॉर्मेशन काढण्यातच गेला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही थेट कोल्हापूरला पोहोचलो. तिथं आपल्यासाठी एक चांगली गोष्ट झाली, इथलं सर्व्हिस सेंटर चालू होतं. पण इथं पण एक अडचण, यांच्या सिस्टीममध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता, म्हणून त्यांनी iPad जमा करून घेण्यास नकार दिला आणि सोमवारी परत यायला सांगितलं. मग काय, आम्ही आलो तसंच परत. रविवारचा दिवस एवढा टेन्शन मध्ये गेला. पहिलं टेन्शन तर हेच की iPad वॉरंटीत कव्हर होणार का नाही, आणि दुसरं टेन्शन हे की नाही कव्हर झालं तर नक्की खर्च किती होईल, कारण आपल्या आयपॅडला हार्डवेअरचा प्रॉब्लेम होता. मग काय, सोमवारी आम्ही परत कोल्हापूरला गेलो, पण यावेळी त्यांनी iPad जमा करून घेतला आणि मी तिथंच त्यांना फर्स्ट विचारून घेतलं की iPad हा वॉरंटीत कव्हर होईल का. त्यांनी थोडा तर चेक केला आणि सुदैवानं आपला iPad फिजिकली डॅमेज नव्हता आणि त्यावर कोणतेही क्रॅच नव्हते. ते म्हणाले होईल, पण इथे नाही, हा आम्ही बेंगळुरूला त्यांच्या मेन हबला पाठवू आणि वेळ दिला पंधरा ते वीस दिवस. मग थोडे दिवस गेले. एकोणतीस डिसेंबरला मला एक मेसेज आला की आपला iPad बेंगळुरूला पोहोचला आहे.
मग थोडे दिवस गेले आणि मग तो दिवस आला, पाच जानेवारी दोन हजार सव्वीस. मी नेहमीप्रमाणे ॲपलचं सपोर्ट पेज रिफ्रेश करत होतो आणि तिथे जे लिहिलं होतं ते वाचून मला एवढा आनंद झाला. त्यात असं लिहिलं होतं की ॲपलनं आपला जुना iPad रिपेअर केला नव्हता, त्यांनी डायरेक्ट आपल्याला नवीन iPad पाठवला होता. मग काय, सात जानेवारीला आपल्याला कोल्हापूरमधून एक फोन आला की आपला iPad तिथं आलेला आहे. मग काय, आम्ही लगेच जाऊन आपला iPad घेऊन आलो. मित्रांनो, या अनुभवावरून एकच गोष्ट समजली, ॲपलला उगाचच प्रीमियम ब्रँड म्हणत नाही. त्यांची आफ्टर सेल सर्व्हिस खरंच खूप चांगली आहे. त्यांनी कोणताही प्रश्न न विचारता किंवा न त्रास देता मला एक नवीन प्रोडक्ट दिला. जर तुमच्या Apple डिव्हाइसला असा काही प्रॉब्लेम आला तर घाबरून जाऊ नका. डिव्हाइस नीट सांभाळा. जर कोणताही फिजिकल डॅमेज नसेल तर Apple तुमची काळजी नक्की घेतं. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि जर तुमच्या कोणत्या मित्राकडे Appleचा कोणताही प्रोडक्ट असला तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच टेक रिलेटेड व्हिडिओसाठी Techy Bhauला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.